नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गणेशनगर येथे युवा नेते कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँकेचे संचालक तथा उद्योगपती राजू चव्हाण यांचा वाढदिवस निमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नील प्रकाश आवाडे यांच्या हस्ते प्रभागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर वृक्षारोपणही करण्यात आले. तसेच भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात रक्तदात्यांनी रक्तदान केले, त्यामुळे गरजू रुग्णांना मदत झाली. राजू चव्हाण युवा शक्ती यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात रक्तदात्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना आवश्यक मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरामुळे रक्ताची उपलब्धता वाढण्यास मदत झाली आणि लोकांना रक्तदान करण्याचे महत्त्व पटले, असे आयोजकांनी सांगितले. सदर शिबिर इचलकरंजी गणेशनगर मँचेस्टर हाऊस गल्ली नंबर 2 येथे रक्तदात्यांनी आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यात रक्तदाब, जास्त रक्तदाब, हिमोग्लोबिन पातळी तसेच इत्यादींचा समावेश होता. रक्तदात्यांना योग्य मार्गदर्शन आणि आवश्यक सुविधा पुरवण्यात आल्या. शिबिराच्या आयोजकांनी सांगितले की रक्तदान हे एक सामाजिक दायित्व आहे आणि या शिबिरामुळे गरजू रुग्णांना रक्ताचा पुरवठा होण्यास मदत झाली आहे. तसेच लोकांना रक्तदान करण्याचे महत्त्व पटले आहे. शिबिरात सहभागी झालेल्या एका रक्तदात्याने सांगितले की रक्तदान करून खूप आनंद झाला. मला वाटते की प्रत्येकाने रक्तदान केले पाहिजे. शिबिराच्या यशस्वीसाठी आयोजकांचे सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी युवा नेते राजू चव्हाण यांना सामाजिक, राजकीय, औद्योगिक, शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी भेटून फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
गणेशनगरमधील उद्योगपती आमचे मार्गदर्शक राजू शंकरराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त गणेशनगर प्रभागामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि शालेय साहित्याचं वाटपाचा भव्य कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रभागातील सर्व युवक युवतींनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून प्रतिसाद दिला. या सर्वांचे मी मनपूर्वक आभार आहे.